नमस्कार मित्रांनो, गेल्यावरच समजतं किती किमती होती, मग ती वेळ असो नाहीतर नातं. एका समजदार व्यक्तीला लोक हे सांगून टाकतात की तू समजदार आहेस ना, मग तुला समजलंच पाहिजे. गोष्ट ही नाही की तू मिळणार नाही म्हणून दुःख आहे, की दुःख याचं आहे की मी तुला विसरू शकत नाही. आपले वाटणारे लोक खरंच आपले पाहिजे होते. दुसऱ्याच्या त्रासाला लोक कर्माचं फळ म्हणतात आणि स्वतःच्या त्रासाला लोक परीक्षा समजतात. व्यक्ती बोलत नाही याचे त्याचे दिवस बोलतात. जेव्हा दिवस बोलत नाही तेव्हा व्यक्ती लाख बोलेल पण त्याचं कोणीच ऐकत नाही. वाईट परिस्थितीचे अनुभव आणि जी शिकवण मिळते ना, ती शिकवण दुनियेत कोणतंच स्कूल किंवा शाळा नाही देऊ शकत. काही लोकांना जबाबदारीपेक्षा काहीच महत्त्वाचं नसतं, म्हणून खूप प्रेमी मरतात जबाबदारीच्या ओझ्यांखाली. बंधनात राहायचं असेल तर त्याच्याच राहा जो तुम्हाला स्वतंत्रता देतो. जो व्यक्ती तुम्हाला या तीन गोष्टी देतो ना, समजून जा त्याचं तुमच्यावर खरंच प्रेम आहे. त्याचा स्वतःचा वेळ, समर्पण आणि त्याची सोबत, या तिन्ही गोष्टींमध्ये तो व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर समजून जा तो व्यक्ती तुमच्यावर खूप प्रेम करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा ही विनंती करते.